प्रथमतः जी सर्व गावकरी मंडळी व आजूबाजूच्या परिसरातून जे मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला हजर झाली, त्यांचे मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. आणि कार्यक्रमाला जे मान्यवर उपस्थित होते त्या सर्वांचे आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून, आज निवडणुका चालू आहेत, त्या निवडणुकीच्या धामधुमीतून वेळ काढून नाही इथे हजेरी लावली कार्यक्रमाला आणि या कार्यक्रमासंदर्भात मला शुभ आशीर्वाद दिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मानतो. सुरुवातीला गावकरी मंडळींमधून काही जी युवा वर्ग आहे, खास करून सरवलीचा, तो सरवलीचा युवा वर्ग माझ्याकडे आला आणि त्यांनी ती मागणी केली की आम्हाला आमच्या गावामध्ये जिमचं साहित्य नाही, तर आपल्याकडून, आपल्या माध्यमातून या संदर्भात काही पूर्तता होईल का? तर मी त्यावेळेला त्यांना शब्द दिला की ठीक आहे, मी माझ्या स्वखर्चातून तुम्हाला या जी जिम आहे तिथे पूर्ण साहित्य देईन. हे आश्वासित केल्यानंतर इतर, ही ग्रुप ग्रामपंचायत असल्या कारणाने इतर जे दोन गाव आहेत यांनी तशी मागणी केली. मी त्यांना शब्द दिला आणि आज त्या शब्दाची पूर्ती करतोय की मी माझ्या स्वखर्चातून तिन्ही गावांना जिमचे साहित्य आणि जे मोठ्या प्रमाणात जे जिमचे लागणारे ज्या वस्तू आहेत त्या दिलेल्या आहेत.
जिमची ओपनिंग झाली आहे, ही जी कामं कधी करता येईल?
जिमचे जी ओपनिंग झालेली आहे, साहित्य संदर्भात जे आपण साहित्य जिमचं लागणार होतं ते पुरवलेलं आहे. येत्या काळात जर ज्या पद्धतीत आता नेते मंडळी यांनी आशीर्वाद दिल्यात, त्या पद्धतीत मला असं वाटतं की वेगवेगळ्या ज्या तीन गावं आहेत त्या तीन गावांमध्ये एक मोठमोठ्या पद्धतीच्या व्यायामशाळा ज्या RCC बांधकामाने घडतील आणि आम्ही त्यासाठी सक्रिय राहू, प्रयत्न करू आणि ती गोष्ट घडवून आणू, हे मी लोकांना आश्वासित करतो. आज ज्या जिल्हा परिषदा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागल्यात त्या संदर्भात मी जो पक्षाची जी नेते मंडळी आहे ती ज्या भूमिका आणि ज्या जबाबदाऱ्या माझ्यावर सोपवतील मी त्या त्या वेळेला ते पार पाडेन. आणि इथनं जो युती असो, इतर जी मंडळी आहेत, जी साथकरी आहेत, यांच्यासोबत चालून इथनं जी सीट आणि जी जबाबदारी आमच्यापर्यंत पोहोचेल ते आम्ही निवडून आणू, एवढं मी त्यांना आश्वासित करतो. या सरवली गावामध्ये बाबोसा रस्ता जो मुख्य रस्ता आहे, जो अर्धा आमच्या ग्रामपंचायत मेन फंडातून झालेला आहे आणि उर्वरित जो अर्धा रस्ता आहे, या संदर्भात मी ज्या वेळेला प्रकाश पाटील साहेब जे कार्यक्रमाला आता हजर होते आणि त्यांनी जो आशीर्वाद दिला त्या साहेब त्या वेळेला मी त्यांना हा विषय केला की आमचा असा असा रस्त्याचं काम आहे आणि त्याला साधारण 30 ते 40 लाख रुपये फंडची गरज आहे. त्यांनी त्यावेळेलाही मला सांगितलं आणि इथे कार्यक्रमातही आज सर्वांसमोर सांगितलं की येत्या 8 दिवसात मी तुला या कार्यक्रमात या रस्त्याला लागणारी जी निधी आहे ती मी देईन आणि हा रस्ता तू तुझ्या माध्यमातून आणि साहेबांच्या माध्यमातून जो काम होत आहे आता जागोजागी जो विकास होतोय त्या पद्धतीने तू करून घे आणि त्याला त्यांनी आशीर्वाद दिला. या कार्यक्रमाला ज्या सर्व पंचक्रोशीतील मंडळींनी जे आशीर्वाद दिले, येऊन जी हजेरी लावली, त्या सर्व मंडळींचे, नेते मंडळींचे, माझे ग्रामपंचायतच्या जे लोक आहेत यांचे सर्वांचे मी आभार मानतो. आणि आपल्या माध्यमातून जी आपण कार्यक्रमाला उपस्थिती दावून जी एनर्जी आणि जी उत्साह जो मला निर्माण करून दिला, माझ्याकडे जो आशीर्वाद दिला, त्याबद्दल येत्या काळात वेळोवेळी मी गावच्या विकासाचा आणि इतर परिसरातील सर्व गावातील विकासांचा विचार करून पुढील मार्गक्रमण करेन असे मी आपल्याला सांगू इच्छितो आणि आपले सर्वांचे मी धन्यवाद मानतो.
ठाकूरपाडा याही गावाही चांगले पैलवान निर्माण केले, आजही होत आहेत. व्यायामाच्या बाबतीत का व्यायाम करावा, का करू नये, याचा इतिहास जर सांगायला गेलो फार मोठा इतिहास आहे तो. कारण आजच्या काळामध्ये सगळं माणसाच्या शरीरामध्ये खायला जातं ते सगळं भेसळ आहे. अन्नापासून, तेलापासून, सगळ्यापासून जर असेल, कडधान्यापासून, तर ते भेसळ आहे. ती भेसळपणा जर शरीरातून बाहेर काढायची असेल तर त्याच्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. व्यायामाच्या माध्यमातून, घामाच्या माध्यमातून ते सगळं केर कचरा शरीरातून बाहेर पडतं. या शरीराने जर माणसाला साथ दिली नाही तर माणसाला जगण्याचा अर्थ काढीचा नाही, एवढं लक्षात ठेवा. गीता वाचा, गीता तुम्हाला समजेल. या प्रकारे माणसाने जतन करायचं, कुठल्या प्रकारे जतन करू नये, या माणसाच्या हातामध्ये सगळं भविष्य आहे. या माणसाला, या शरीराला व्यसनापासून माणसाने जर बाजूला केलं तर या शरीराचा कोणीच वाईट करू शकत नाही. परंतु माणूस व्यसनाच्या अधीन होतो आणि शरीराचा वाटोळा करतो. या शरीरामध्ये भगवान परमात्म्याने गीतेमध्ये सांगितलं की मी या शरीरामध्ये असलेला आत्मा मी आहे.
परंतु आत्मा कुठपर्यंत या शरीरामध्ये राहतो? जोपर्यंत या शरीराने साथ दिलेला आहे तोपर्यंत आत्मा शरीरामध्ये राहतो. या शरीराचा जर लिव्हर गेला, या शरीराच्या अनेक प्रकारची इंद्रिय जर खलास झाली तर आत्माही आपला रस्ता गुंडाळून टाकतो. एक दोन शब्दामध्ये सांगून जातो, दारू माणसाला संपवेल का माणूस दारूला संपवेल? उत्तर द्या जरा तिकडनं उत्तर. माणसाला नक्की संपवेल. सुपाऱ्या दात संपवतील का दात सुपाऱ्या संपवतील?
त्यांचे सर्व सहकारी, मी आमच्या सगळ्यांच्या व्यासपीठाच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो या चांगल्या उपक्रमाबद्दल. खरं म्हणजे सविस्तरपणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने राज ठाकरे, तुझं कार्य, तुझं काम, तुझे ग्रामपंचायतचं गुणगौरव, व्यासपीठावरील दयानंद चोरगे असतील, सन्माननीय माजी आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब असतील, देवानंद फले असतील, बुवा साहेब असतील, त्यांनी सगळ्यांनी चांगल्या कामाचं व्यायामशाळेचं निमित्त आहे, परंतु तुझ्या कामाचा लेखाजोखा या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर मांडलं. आणि म्हणून जे तुम्ही चांगलं काम केलेलं आहे त्या चांगल्या कामाचं चांगलं चर्चा होत असतो. आणि म्हणून व्यायाम आणि व्यायामबद्दलची माहिती, आरोग्याची संकल्पना, बुवासाहेबांनी सुद्धा काही व्यसनांच्या संदर्भात जे बोलले त्या व्यसनांमुळं फायदा होतो या नुकसान होतो त्याचं वर्णन केलं, ते सुद्धा खूप घेण्यासारखं आहे. देवानंद आजही जिम करतो आणि त्याचा फायदा काय होतो ते सांगितलं, कारण जंगलाच्या भागामध्ये राहणारी जी लोक आहेत, जी लोक डोंगर दऱ्या उतरून चढून आणि जात आहेत आणि काबाड कष्ट करतायत, त्यांना आपण कोविडच्या वेळेला सुद्धा बघितलं का ग्रामीणच्या डोंगर भागामध्ये राहणाऱ्या लोकांना त्यांच्यामध्ये असलेली एनर्जी, प्रतिकार शक्ती इतकी मजबूत होती, त्याच्यामुळं त्यांना स्पर्श करू नाही शकलं. आणि म्हणून देवानंद फले म्हटलं त्याचा फायदा जे आहे, कारण आपलं खाणं आणि जाग्यावर बसणं सारखं शरीराला तसं व्यायाम होत नसल्यामुळं आजार जे आहेत आणि या सगळ्या गोष्टी निर्माण होत आहेत आणि म्हणून ते करणं खूप गरजेचं आहे. 80 ते 89 या कालामध्ये मी सुद्धा सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास, 4 तास करत होतो आणि कुस्ती करत होतो. तर त्यावेळेला याचा उपयोग काय होतो ते व्यायामाचं, तर कितीतरी वर्ष कधीही हॉस्पिटलला जावं लागलं नाही, कधीही ताप थंडीने आली, कितीतरी वर्ष गोळी घ्यायची गरज नाही पडली. परंतु जसं 40शी नंतरचा जो प्रवास आहे, त्याच्यानंतर आपलं काम आणि आपलं एकूण आराम आणि खाणं पिणं आणि सोप या गोष्टीमध्ये खूप बदल होत जातो आणि मग त्याच्या याच्यामुळे ऑटोमॅटिक जे आहे तुम्हाला कुठलं ना कुठल्या आजाराची सुरुवात होतो आणि म्हणून त्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातनं व्यायाम करणं गरज आहे का?
खऱ्या अर्थाने अभिनंदन मी करेन की त्यांनी ह्या व्यायामशाळेमध्ये स्वखर्चाने काम करून लोकांच्या सेवेसाठी जी सेवा उभारली आहे, मला वाटतं येत्या काळामध्ये ह्या व्यायामशाळेमुळे इथे हॉस्पिटल कमी होतील अशा पद्धतीचं काम झालेलं आहे. मित्रांनो, आपण नेहमी ऐकतो की माणसाच्या गरजा तीन, रोटी, कपडा और मकान. मला वाटतं अजून आपल्या तीन गरजा वाढलेल्या आहेत. तर शिक्षण चांगलं पाहिजे, चांगले हॉस्पिटल पाहिजे आणि चांगल्या व्यायामशाळा पाहिजे. व्यायामशाळेचं जे महत्व आहे की जर तुम्ही व्यायाम नित्यनियमाने करत असाल तर तुम्हाला हॉस्पिटलची गरज लागणार नाही. नाही तर आपण आपल्या आयुष्याची सुरुवात शिक्षणाने करतो आणि शेवट आपल्याला असं वाटतं की आपण खूप पैसा कमवला तर आपलं शेवट चांगलं होईल. पण मित्रांनो, हे गणित चुकीचं आहे. त्याच्यासाठी मधला जो काळ आहे त्याच्यासाठी तुम्हाला व्यायाम करणं गरजेचं आहे. कारण धीरूभाई अंबानी सारख्या ज्याचा जगामध्ये नंबर लागतो की श्रीमंतीमध्ये खूप पैसा, पण मला वाटतं वयाच्या शेवटच्या 15 वर्षामध्ये त्याला मुगाच्या पाण्यावरती आयुष्य काढावं लागलं. ही परिस्थिती आपली येता कामा नये. आणि सगळ्या गोष्टी असूनही आपण जर व्यायाम नाही केला, योगा नाही केला तर तुम्हाला माहिती आहे शरीरामध्ये काय त्रास चालू होतात. कारण आपलं खाणं ह्या भागामधलं जे आपल्या समाजाचं खाणं आहे ते आपल्याला माहिती आहे. आपण हळदी समारंभ, लग्न, डाळ मुंडी आणि तेलकट हे पदार्थ आपल्या खास चवीचे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या भागामध्ये फॅटी लिव्हर आणि कोलेस्ट्रॉल हे फेमस झालेली गोष्टी आहेत. बऱ्याचशा लोकांना नसेल तर ते उत्पन्न होतात 40 नंतर. त्याच्यामुळे आपण त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे, निरोगी आयुष्य जगलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आपण जेव्हा आपल्या कामामध्ये गुंतून सांगतो मला वेळ नाही, पण मला असं वाटतं की आपण त्याच्यासाठी एक तास द्यायला पाहिजे. आज मी ह्या अनुभवातून खूप गेलो मित्रांनो. मला युरिक ऍसिडचा त्रास होता. माझ्या लेफ्ट साईडचं माझ्या पायाचं जे घुटणा होता तो चालायलाही मला त्रास व्हायचा. अशी परिस्थिती, म्हणजे चालणं कठीण होतं. एकदा तर मी हाँगकाँगला फिरायला गेलो आणि तिथं चालायला मला एक काठी घ्यायला लागली हातात.
त्या छडीच्या साहाय्याने मी चालायला लागलो. एवढा माझा तो पाय दुखायचा. पण मित्रांनो, जेव्हा मी जिम चालू केली, खऱ्या अर्थाने सांगतो, मी आज 140 किलोचा स्क्वॉट आजही मारतो. अशा प्रकारे ही अशीच कामं करा लोकउपयोगी, अशा प्रकारच्या माझ्या पुढच्या शुभेच्छा असतील.
दिनकर ठाकरे यांच्या माध्यमातून होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मंचावर आमचे सन्माननीय नेते माननीय प्रकाशजी पाटील साहेब, काँग्रेसचे जिल्हा प्रमुख सन्माननीय देवानंद, जिल्हा प्रमुख देवानंदजी फले साहेब, सन्माननीय संपर्क प्रमुख मदन बुवा नाईक, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य मान्यवर. खरं तर सर्वांचं नाव घेण्याची इच्छा आहे, परंतु व्यासपीठ खूप मोठं आहे आणि वेळेअभावी सन्मान्य व्यासपीठ समोर उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, खरं तर सरवली गाव म्हटलं की गेली 20 वर्ष मी या ग्रामपंचायतीमध्ये किंवा या गावामध्ये जी जी विकास कामं झाली त्या सगळ्या विकास कामाचा साक्षीदार म्हणून होण्याचं मला सौभाग्य लाभलं. आणि या गावामध्ये अनेक गोष्टी घडल्या, त्या सर्व गोष्टीमध्ये सहभाग हा माझा निश्चितपणे राहिलेला आहे. आज या ठिकाणी राजने जे काम केलेलं आहे, खऱ्या अर्थाने एक सरपंच म्हणून तरुणांसाठी किंवा इतर सरपंचासाठी एक आदर्श ठेवण्याचं काम त्याने या ठिकाणी केलेलं आहे. तिन्ही गावांमध्ये आपल्या तरुणांना चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी आपलं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी व्यायामशाळेमध्ये ज्या आवश्यक असलेल्या मशिनरी आहे, चांगल्या प्रकारचं साहित्य आहे, ते देण्याचं काम आणि स्वखर्चाने ते इथे केलेलं आहे. राज, मी तुझं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. अशाच प्रकारचं काम भविष्यामध्ये देखील तुझ्याकडून अपेक्षित आहे. निश्चितपणे भविष्यासाठी तुला मी शुभेच्छा देतो. आणि या गावामध्ये मैदानाचा उल्लेख केला आमच्या दयानंद चोरगे साहेबांनी, तर ते मैदान जे आहे, खरं तर मला सांगायला या ठिकाणी निश्चितपणे अभिमान वाटेल की ते MIDCचं मैदान होतं. ते MIDCचं मैदान आपण त्या ठिकाणी आरोग्य मंत्र्यांकडे, सॉरी, जे आपले उद्योग मंत्र्यांकडे जाऊन त्या ठिकाणी त्या मैदानाची NOC आपण खरं तर MIDC त्या ठिकाणी ते प्लॉट कॅन्सल करून मैदानासाठी NOC घेतली. आज देखील त्या मैदानाची अर्धीच NOC आपल्याला मिळालेली आहे, अर्धी अजून बाकी आहे, ती देखील मिळवण्याचं काम आपण सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणे करू. आता तो उद्योगमंत्री आपल्या पक्षाचे आहेत, त्यामुळे ते काम अतिशय सोपं आहे, निश्चितपणे ते करता येईल. या गावामध्ये आध्यात्मिक क्षेत्रामध्ये लोक आहेत, खरं तर कुस्तीपटू आहेत, सर्व क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे लोक आहेत. आणि म्हणून जेव्हा गावाचं सहकार्य मिळतं त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या प्रकारचा विकास काम होत असतं. काही ठिकाणी लोक विकास काम करत नाहीत, आयुष्यभर खोटं बोलण्यात त्यांचं आयुष्य गेलेलं असतो, पण तरी देखील ते आपलं सांगत सुटताय, आम्ही हे केलं, मी ते केलं, पण तुम्ही चांगलं काम केलंय. निश्चितच तुमच्या कामाचं या ठिकाणी मी कौतुक करतो.
खूप चांगल्या पद्धतीने
ते जिमचे आयोजन, जिम टाकली आणि त्याचं लोकार्पण या व्यासपीठावर सर्वच पक्षाच्या नेत्यांच्या हस्ते तुम्ही जे केलं, मनापासून राज ठाकरे आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या मनापासून अभिनंदन करतो. 5 वर्षापूर्वी ही म्हणजे ग्रामपंचायत आम्ही लढलो होतो. प्रथम संध्या चौधरी या ग्रामपंचायतमध्ये सरपंचपदी त्यांची निवड झाली. त्याच्यानंतर आमचे जयहिंद चौधरी त्यांची मिसेस या ठिकाणी सरपंच झाली. पण त्यांच्या दोघांमध्ये जे काही कार्यक्रम केले, आम्ही सर्व म्हणजे त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचो. खरं तर या गावामध्ये आपण येत असताना या MIDC मध्ये जो ग्राउंड आहे तो ग्राउंड मागच्या 5 वर्षापूर्वी वेगळ्या पद्धतीचा ग्राउंड होता, पण ज्या पद्धतीने आमच्या या ज्या टीमनी ते ग्राउंड ज्या पद्धतीने त्यांनी ते जे केलं ते खरं तर आपण नेहमी स्टेडियम बघतो अशा पद्धतीने त्यांनी स्टेडियम तिथे केले. वेगवेगळे आपले हुतात्म्यांचे त्यांनी तिथे चित्रांकन करून टाकले आणि चांगले थोर जे नेते आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल किंवा असे नामवंत संतांचे त्यांनी त्या ठिकाणी प्रतिमा आपल्या हाताने करून आणि खरोखर ज्या वेळेला आपण प्रकाश झोतामध्ये तिथे क्रिकेट खेळतो त्यावेळेला असं वाटतो का तो स्टेडियमच आपण जर ऑलिम्पिक मध्ये आपण खेळतो अशा पद्धतीने त्यांनी त्या ऑलिम्पिकचं काम केलं. खरं तर त्या मागचे सरपंचांना सुद्धा मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. हे जर असताना खरोखर सुसंस्कृत आपलं गाव कसा पाहिजे या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक वर्षी त्यांनी झाडे वाटप, झाडे लावणे आणि जे कार्यक्रम करत असतात, मला तर त्यांना राज ठाकरे यांना मागच्या 26 जानेवारी रोजी आपल्या या भिवंडीतून त्यांना मान मिळाला. ते त्या ठिकाणी आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या भाषणा म्हणजे त्यांचं त्या ठिकाणी 26 जानेवारी रोजी ते त्या ठिकाणी आपण त्यांनी त्यांना बोलवलं. तर एक सन्मानपूर्वक आपल्या या ग्रामपंचायत एक वैशिष्ट्य म्हणून राज ठाकरे यांना त्या ठिकाणी सन्मान मिळाला. 2 सरपंच झाले, त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. एक वर्ष काम, 1-1.5 वर्ष राज ठाकरे यांना मिळाली. त्या 1.5 वर्षामध्ये पण सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. असंच कामाची पोच पावती येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये आपल्याला सर्वांनी जसं नगर प्रत्येक या गावातील नागरिकांना माहिती आहे की काम आणि विकास कोणी कसा केले आणि कसं करत असतात. कारण आम्ही त्यांच्यावर आमचा आशीर्वाद असायचा. मी असो, माझे छोटे बंधू विनोद ठाकरे असायचं, आम्ही सातत्याने त्या ठिकाणी लक्ष लावत असायचो. आणि मला तरी असं वाटत नाही की या सरवली असेल किंवा राजनगर असेल किंवा सरोलीपाडा असेल, या तिन्ही गावामध्ये कुठे काही कमी असेल असं वाटत नाही. पण तरी सुद्धा त्यांना हे काही कार्यकाळ आपल्याकडे अजून 2, 3, 4 महिने जे आहेत त्याच्यामध्ये ते जे काही कामं असतील ते कामं तुम्ही सर्व करा, एवढा मला तुमच्यावर विश्वास आहे. आम्हा सर्वांना जिथे बोलवलं आणि सन्माननीय या शिवसेनेचे नेते आदरणीय प्रकाश पाटील साहेब, माजी आमदार रुपेश म्हात्रे साहेब, जिल्हा प्रमुख देवानंद थले साहेब आणि आमचे मार्गदर्शक संपर्क प्रमुख आदरणीय मदन बुवा नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते आजचा खरा अर्थ लोकार्पण त्यांच्या हस्ते संपन्न झाला. आणि आम्हा सर्वांना जिथं बोलवलं, खरं तर आमचा मान सन्मान केल्यामुळे तुमच्या सर्व सहकार्याच्या मनापासून अभिनंदन.